माझ्यावर खेकसत राहते आणि म्हणते कसा लोपरा, लुच्चा, लपंग्या, बदमाशा. आणि तेव्हा तू असे बेल बेल डोरे काढून खिकीर खिकीर हसत राहते. वा हो वा, नाही हा तुझा जो उजळा आहे ना, हा तुझाच हो, मस्त चकचक चकचक पडून राहिला.
रंग्या, तू समजतोस तसं काही नाहीये.
असा का? मग येती का सत्यनारायणची पूजा सुरू केलीस का?
माझं ऐकून घेशील का?
हा, मला मालूमच आहे आता तू का म्हणणार आहेस, मला पक्का मालूम आहे. आता मला म्हणशील हा इकडून येत होता, मी इकडून येत होतो, याले अचानक आपटलो, मग याले येती लागला, तेती लागला, त्याले बुई झाला, तरी हा माणूस मस्त साजरा आहे, मला काहीच म्हणला नाही.
नेमकं तसंच घडलंय.
हा मालूम आहे वा, मला मालूम आहे या तुमच्या सप्पा बायाच्या नाटकी स्टोऱ्या. कामावरून कुठून आलो आणि एखाद्या वेळेस कोणाच्या घरी टीव्ही समोर बसलो तर निसत्या तुमच्या त्या बायाच्या ना लपड्याच्या सिरियल राहते. आणि सिरियल तरी कोणत्या? कसोटी, कुंकू, माझ्या नवऱ्या चिकनच्या बहीण दुसरी बायको. मग तसे पाहाल तर तसे, नाही कराल तर का कराल? नाही म्हणजे अभ्यासाचा कोटी पाव बाण तोंडाले मुसका आणि जुनण्याच्या फाट्यावर मस्त पोराच्या फटफटीवर हिंडाले जाऊ. एक काही शब्द बोलू नको, चुपचाप घरी हो, नाही ते वाचल्यान तुला तासे. चल ने. झापूक झुपूक, गरीबाचा शाहरुख खान काव पाहतेस म्हणतो तिकडं. नाही म्हणजे तिच्यावर काही झूल लावली आहे का? लक्षात ठेव, बहीण होतो माझी बहीण, आणि माझ्या बहिणीकडे जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं, हा किकरा आहे ना किकरा, या किकऱ्यानं त्याचे डोरे छिलतो. हे आरी आहे ना आरी, हिच्यानं किचिर किचिर कापतो. आणि हा हो वासला याच्यानं तासतो. आणि एवढाच नको समजू, ह्या सामानाच्या वर पुन्हा माझ्याकडे आई आहे टोचा. आता तू बाकीचा विचार तूच कर, त्याचा का करीन तर. पण हे गोष्ट लक्षात ठेव, रंग्या रंग्या खाती म्हणतात मला, रंग्या खाते.
खाती म्हणजे खाती व्यवसाय आहे की नाव आहे तुझं?
काहून तुझ्या नांगराचा मुठ्या तसाच आहे? हा?
नाही नाही, असं काही करायचं.
मग विचारतेस का आले? तासून द्यायचा तर सांग, तुझ्या नांगराचा मुठ्या आत्ता तासून देतो. आणि हो कोणच तू? हा कोणाच म्हणतो? आणि मी का म्हणतो, किरीस का गाना सुनेगा?
सुनेगा फिर इसका गाना?
गिरीश का नहीं, उसके पापा का सुनना है.
अच्छा, पापा का भी सुनाऊंगा, एक दिन जरूर सुनाऊंगा. लक्षात ठेवतो, रंग्या खाती आहे या शिवनगरात. कोणाला विचार, रंग्या खाती मोठा फेमस आहे. आपल्याशी कोणी खाजवत नाही आणि आपल्याशी कोणी खाजवला तर त्याची पाताळ फुटल्याशिवाय राहत नाही. तूही लक्षात ठेव. हा, येतो. Tata, bye bye.